कोणाच्या?
काम कुठली पोरं ती? एवढी पोरं धावली जर राय राय का चार मारला त्याला.
कोणा मारला?
ते आमचं गावातलं पोर डोकल्यांचं.
कुठला?
आता नंबर पोरगा याचा काय झालं? अरे सगळी झाडू सगळी पोरं टोटली सगळी.
तुला त्यांचा फोन येतो का? नाव काय होतं?
मी आता आपण बाजू सरायचं चार बाजू
नंबर दिला ना?
पाणी घेतो.
तुला फोन येतो का नाही?
त्याला
मग कोणाला येतो?
बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी खाली आहे बघा, जरा सावचित उभे राहा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. कशा गाड्या पळत्यात बघा. बिंजोरची महत्वपूर्ण शर्यत चालू आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे बघा. कसा ड्रायव्हरचा कस बनायला लागतोय. इकडे बघा गोट्या भाई, तिकडे शंभू. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत लढत झाली. आणि आत्ताच्या शर्तीत उजवी साईड धन्यवाद संजयने बाजी मारली बघा. एक प्रसन्न बारक्या शेठ पाटील एक्सल यांचा संजय आणि संजय सोबत पडला जाकीर नोस कर्णकर पिंपळबरा यांचा शंभू. बिंजोरच्या गोलाचे मानकर त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.